आपल्या गावाचं ग्रामदैवत श्री हनुमान आणि पीरसाहेब देवाचा उत्सव, ह्या उत्सवाच्या निमित्तानं आपण बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलं. अगदी रखरखत्या उन्हामध्ये सुद्धा आपण बैलगाडा शर्यतीचा आनंद आणि या ठिकाणी आपण सगळेजण उपस्थित आहात. खरं म्हणजे बैलगाडा शर्यती चालू झाल्यापासून मी पाहतोय गावोगावी बैलगाडा शर्यतीचा उत्सव अतिशय आनंदानं आपण संपन्न करत असतो. गेल्या 2 वर्षामध्ये जशी बैलगाडा शर्यती चालू झाल्या, त्या शर्यती चालू झाल्यानंतर मी माझ्या माध्यमातून जवळजवळ 20-25 बैलगाडा घाटाची बांधणी केलेली आहे गावांना. त्याशिवाय ह्यापूर्वीसुद्धा 20-25 बैलगाडा घाट बांधलेत. मला माहिती आहे शेतकऱ्याच्या जीवनातला आनंद हा बैलगाडा शर्यतीचा किती मोलाचा आणि महत्त्वाचा आहे. एकतर शेतकरी कायमच अडचणीत असतो, कधी शेतीमालाला भाव नाही, कधी टोमॅटोला भाव नाही, कधी कांद्याला भाव नाही. परंतु एवढ्या सगळ्या कष्टात असतानासुद्धा आपण आपल्या बैलाला जीव लावतो, बैल सांभाळतो, पोटच्या पोरासारखा आपण त्याला जीव लावतो आणि ज्या पद्धतीने आपण बैलाचं कौतुक करता बैल धावत असताना, हीच खरी शेतकऱ्याच्या जीवनातला आनंद आहे असं मी समजतो. मी जाता जाता एवढंच सांगेल, मी गेले 5 वर्ष खासदार नसताना जवळजवळ प्रत्येक गावामध्ये माननीय मुख्यमंत्री असतील, अजितदादा असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, यांच्या माध्यमातून जास्तीचा निधी आणून या ठिकाणी मी लोकांची कामं केलेली आहेत. गेले 15 वर्षसुद्धा मी खासदार असताना तुमच्यामध्ये राहिलो, तुमच्या अडीअडचणीला धावून आलो आणि म्हणून मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे की मी ह्या निवडणुकीमध्ये उभा आहे. 13 मेला ह्या निवडणुकीचं मतदान आहे आणि ह्या मतदान करताना आपण माझं चिन्ह आहे घड्याळ, घड्याळाच्या चिन्हाच्या बाजूचं बटन दाबून मला प्रचंड बहुमतानं विजय करा एवढीच विनंती करून थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद दादा.